बिझनेस करायचा आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कसा हे मात्र माहिती नाही. तर रिअल बिझनेस घेऊन येत आहे तुम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी, ज्यामध्ये तुम्ही उद्योजक होऊन घर बसल्या अठरा हजार ते चाळीस हजार कमवू शकतात. पण आता ते कसे हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. तर त्याचसाठी आम्ही येत आहोत तुमच्या शहरात येत्या सात जानेवारी रोजी हॉटेल शाहू येथे. वेळ दुपारी तीन ते सहा. यामध्ये रिअल बिझनेस मार्गदर्शन मेळावा घेऊन तुमच्यासारख्या असंख्य लोकांच्या बिझनेसबद्दलच्या संकल्पना आम्ही इथे घेणार आहोत, ज्यामध्ये बिझनेस का करावा, कसा करावा, बिझनेसमध्ये येणाऱ्या अडचणींवर मात कशी करावी, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला रिअल बिझनेसच्या या सेमिनारमध्ये भेटणार आहे. तर त्वरा करा, फक्त पन्नास रुपये नोंदणी शुल्क भरून आजच तुमची जागा राखीव करा. संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर एकोणसाठ एकोणपन्नास पंचवीस वीस. त्वरा करा. नमस्कार मित्रांनो, मी राजश्री निंबाळकर रिअल बिझनेसच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्हाला आपला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे का? जर विचार करत असाल तर रिअल बिझनेस घेऊन आला आहे तुम्हासाठी उद्योजक होण्याची एक सुवर्ण संधी, ज्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ पाचशे ते साडेसातशे लोक रिअल बिझनेसला जॉईन झालेले आहेत आणि त्यामध्ये ते घर बसल्या जवळजवळ अठरा हजार ते चाळीस हजार रुपये घर बसल्या कमवत आहे. आता ते कसे हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. त्याचसाठी आम्ही येत आहोत तुमच्या शहरात येत्या सात जानेवारी रोजी हॉटेल शाहू येथे दुपारी तीन ते सहा या वेळेत, जिथे रिअल बिझनेस मार्गदर्शन मेळावा आम्ही घेत आहोत आणि यामध्ये तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत. तर आजच तुमची जागा राखीव करा आणि या व्हॉट्सॲप नंबरवर तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि जागा कन्फर्म करा. नंबर आहे seven double five nine four nine two five two zero. लवकरच भेटू. धन्यवाद.
मी रुपाली पाटील, निगडी, पुणे येथून आली आहे. मी अगोदर तर उद्योजक आहे, पण या रिअल बिझनेस ट्रेनिंगमुळे मला माझा उद्योग व्यवसाय वाढीसाठी ज्या काही आवश्यक गोष्टी होत्या त्याचं ज्ञान मिळालं आणि त्या ज्ञानाच्या आधारे मी निश्चितच माझा उद्योग आणि व्यवसाय पुढे वाढवू शकते याचा मला कॉन्फिडन्स आला. आणि मला पर्सनल एक पॉईंट सांगायचा म्हणजे जरा जागेवर उभं राहून मी खूप छान प्रकारे बोलू शकते, पण थोडंसं पुढे आल्यानंतर ऑटोमॅटिकच माझे हार्टबीट वाढत होते. या ट्रेनिंगमध्ये मला पुढे आल्यानंतर असं म्हणजे कोणती फिअर नाही जाणवली किंवा माझी हार्टबीट वाढलेली नाही. एकदम नॉर्मलपणे मला मला कॉन्फिडन्स आलाय वैयक्तिक की मी कुठेही आता बोलू शकते.
नमस्ते, माझं नाव विजय बांदल, मी पुण्यावरून आलेलो. जे काही कार्यशाळेचं संचालन केलं आणि त्यांनी जे काही आम्हाला उद्योजक या नावाची जी म्हणजे त्याची मूळ संकल्पना, त्याच्याबद्दलचं विस्तृत माहिती आणि उद्योजक बनण्यासाठी लागणारे कोणते कोणते कौशल्य आत्मसात करावे करायला पाहिजे की जे आम्हाला पहिल्यांदाच म्हणजे मला तरी पहिल्यांदाच या ठिकाणी अनुभवायला मिळाले किंवा त्यांच्याकडून ज्ञान मिळालं आणि त्यातून माझा एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जो आहे तर तो जागृत झालेला आहे की मला एक कॉन्फिडन्स मिळालेला आहे की मी आता पुढे एक पाऊल पुढे जाऊन उद्योजक बनण्याच्या दृष्टीने प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि उद्योजक बनण्यासाठी मी आता माझ्या मनाची तयारी करून पुढे जाण्यास सक्षम झालेलो आहे. धन्यवाद.
मी रुपाली अनिल देशमुख, मी चिंचवड येथून आले. रिअल बिझनेस चा कॉन्सेप्ट हा एक असा कॉन्सेप्ट आहे की सामान्यातला सामान्य व्यक्ती सुद्धा या माध्यमातून एक चांगला बिझनेस करण्यासाठी किंवा जो बऱ्याच अशा लेडीज आहेत की ज्या घरी बसून सुद्धा काही काम करू इच्छितात, पण इन्व्हेस्टमेंट जास्त असेल तर त्या करू शकत नाहीत, कारण बरेच सामान्य व्यक्तींकडे एवढं फायनान्शियल बॅकग्राऊंड नसतं की जे लगेच असं इन्व्हेस्ट करतील. त्यामध्ये रिअल बिझनेसमध्ये की थोड्या अमाऊंट इन्व्हेस्ट करून सुद्धा आपण बिझनेस चांगल्या पद्धतीने कसा करावा हे आपल्याला ह्या माध्यमातून समजतं आणि तो एक चांगला प्लॅटफॉर्म महिलांसाठी तर बेस्ट आहे असं मला वाटतं. आणि इथे जो आज ट्रेनिंग सेशन झालं ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी असे पॉइंट समजले की मी तर आज उद्योजिका आहे, पहिलं पण माझे स्वतःचे काही बिझनेस आहेत, पण ज्याच्यामध्ये मी काही चुका केल्या त्या मी कशा सुधारू शकते त्याचं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने मला मॅडमकडून मिळालं. आणि याच्यामध्ये अजून मोठ्या लेवलला जाण्यासाठी मी काय प्रयत्न केले पाहिजेत, एक उद्योग एक बिझनेस चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होण्यासाठी काय काय आवश्यकता आहे, काय तुम्ही गोल सेट केले पाहिजेत आणि तुमचं मिशन काय असलं पाहिजे की जेणेकरून तुम्ही तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या मार्गामध्ये जे येणारे अडथळे आहेत त्याचे उत्तर मॅडमच्या माध्यमातून बऱ्यापैकी माझ्या माइंड सेटमध्ये क्लिअर झाले. तर त्या दृष्टीने मी लवकरच माझा प्रवास चालू करेल आणि मला नक्की विश्वास आहे की मॅडमच्या जर हे राहिलं, सपोर्ट राहिला तर नक्कीच मी एक यशस्वी उद्योजिका होण्यात हो होईल हा माझा विश्वास आहे.
बिझनेस करायचा आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कसा हे मात्र माहिती नाही. तर रिअल बिझनेस घेऊन येत आहे तुम्हा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी, ज्यामध्ये तुम्ही उद्योजक होऊन घर बसल्या अठरा हजार ते चाळीस हजार कमवू शकतात. पण आता ते कसे हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. तर त्याचसाठी आम्ही येत आहोत तुमच्या शहरात येत्या सात जानेवारी रोजी हॉटेल शाहू येथे. वेळ दुपारी तीन ते सहा. यामध्ये रिअल बिझनेस मार्गदर्शन मेळावा घेऊन तुमच्यासारख्या असंख्य लोकांच्या बिझनेसबद्दलच्या संकल्पना आम्ही इथे घेणार आहोत, ज्यामध्ये बिझनेस का करावा, कसा करावा, बिझनेसमध्ये येणाऱ्या अडचणींवर मात कशी करावी, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला रिअल बिझनेसच्या या सेमिनारमध्ये भेटणार आहे. तर त्वरा करा, फक्त पन्नास रुपये नोंदणी शुल्क भरून आजच तुमची जागा राखीव करा. संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर एकोणसाठ एकोणपन्नास पंचवीस वीस. त्वरा करा.